सर्वांना जय ज्योती, जय क्रांती. आज क्रांतीसूर्य राष्ट्रपिता ज्योतिराव फुले साहेबांचा जन्मदिवस अर्थात त्यांची जयंती. या देशामध्ये पहिल्यांदा भारतीय संघर्ष नीट सांगणारे, आमचा संघर्ष शेठजी भटजी लाटजी विरुद्ध शूद्राती शूद्रांशी आहे असं ठणकावून सांगणारे, या देशामध्ये प्रथम प्राधान्य सामाजिक सुधारणेला देणारे, जाती व्यवस्था अस्पृश्यतेच्या विरोधात यलगार पुकारणारे आणि या देशातल्या बहुजनांच्या अविद्येचं, बहुजनांच्या अज्ञानाचं मूळ कारण अविद्या आहे असं सांगणारे आणि बहुजनांचा पहिल्यांदा शिक्षणाचा उद्धार करण्यासाठी अहोरात्र झटणारे या देशाचे महान नेते, या देशाचे खरे तत्वज्ञानी क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले साहेब आहेत. एवढ्या मोठ्या जगाच्या महाविद्वानाने ज्यांना गुरु मानलं, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपलं उरलेलं कार्य, फुलेंचं कार्य पुढे चालवलं, एवढे महान फुले होते. म्हणून ज्योतिराव फुलेंच्या जयंतीच्या निमित्ताने फुलेंचा उरलेला कार्याचा वारसा आम्ही चालवण्याची या सगळ्या तरुणाईला घेऊन शपथ घेत आहोत. मी आपल्याला ज्योतिराव फुलेंच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. ज्या ज्योतिराव फुलेंनी आम्हाला आमचं प्रतीक बळीराजा दिला, ज्या ज्योतिराव फुलेंनी आम्हाला आमचं प्रतीक खंडोबा, भैरोबा, ज्योतिबा दिला, ज्या ज्योतिराव फुलेंनी पहिली शिवजयंती साजरी केली, शिवरायांवर पहिला पोवाडा लिहिला आणि शिवाजी महाराजांचा वारसा जगाला सांगितला, त्या फुलेंचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. होय, आम्ही फुलेवादी आहोत. होय, आम्ही आंबेडकरवादी आहोत. होय, आम्ही फुलेंचा वारसा चालवणारे आहोत. ज्योतिराव फुलेंच्या जयंतीच्या पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
जय ज्योती.
जय क्रांती.
जय ज्योती.
जय क्रांती.